दसऱ्याला 30 मिनिटांमध्ये थाली कशी बनवायची, त्याला झटपट होणारी ही थाली आहे आणि जास्त वेळ लागत नाही. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे मी बटाटे घेतलेले आहे. आता बटाटे आपल्याला मधून चिरून घ्यायचे आहे, 2 भाग करायचे आणि कुकरमध्ये ठेवायचे. म्हणजे असे बटाटे कसे लवकर पण होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, कुकरमध्ये पाणी टाकायचं आणि शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 ते 5 आपल्याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता एकीकडे आपला कुकर होत आहे तोपर्यंत काय करायचं, आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला लागेल त्याप्रमाणे तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा. आता रवा मी 2 चमच इथे रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे, क्रश करून ओवा टाकायचा. नंतर त्यामध्ये थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि किंचित तिखट टाकायचं आणि थोडी हळद टाकायची. आता सगळे साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेल मात्र मुळीच टाकायचं नाही आणि थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला हा उंडा भिजवून घ्यायचा आहे. पाणी कधीच एकदम टाकायचं नाही. तुम्ही पोळ्या करत असाल तेव्हासुद्धा एकदम टाकायचं नाही किंवा पुऱ्याचंसुद्धा त्यावेळेलासुद्धा पाणी एकदम टाकायचं नाही. आणि आता इथे आपला उंडा मळून झालेला आहे, त्यालासुद्धा आता बाजूला ठेवलेला आहे. आता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा आपल्या होत आलेल्या आहे. आता कुकर आपल्याला थंड करायला ठेवायचं. आता तोपर्यंत काय केलं, मी एक कांदा घेतलेला आहे भाजीसाठी. तर कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, जास्त मोठा कांदा चिरायचा नाही. इथे आता 2 कांदे घेतलेले आहे छोटे छोटे. आणि आता ड्रायफ्रूट घेतलेला आहे. ड्रायफ्रूटसाठी आता आपल्याला गोड काहीतरी करायचं आहे म्हणून त्याच्यासाठी ड्रायफ्रूट घेतलेले आहे. काजू आणि बदाम याचे बारीक पीस करून घेतलेले आहे. अशी म्हणजे आपल्याला कोणताही स्वयंपाक करायचा वेळ वाया जाऊ द्यायचा नाही, पटपट तेवढ्या वेळामध्ये आपल्याला पटकन बाकीचे कामं करून घ्यायचे आहे. आता 1 वाटी इथे रवा घेतलेला आहे. आता तोपर्यंत काय करायचं, इथे मी भात करून दाखवणार आहे. भातामध्ये इथे मी थोडासा फोडणीचा भात करणार आहे, साधा आहे बिलकुल. तेल घ्यायचं फक्त आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि धुतलेले तांदूळ टाकायचे. आपल्याला तांदूळ 1 वाटी घेतलेला आहे आणि त्यामध्ये किंचित हळद टाकणार आहे. इथे मी पिवळा भात करून दाखवणार आहे, तुम्ही पांढरासुद्धा करू शकता, तुमची आवड, तुम्हाला कसा करायचा आहे तो. पण मी ते थोडासा भाजणीचा भात केलेला आहे. तांदूळ आपल्याला सांगू का चांगले भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता तांदूळ आपले चांगले भाजून झालेले आहे. कमीत कमी 2 मिनटं तरी तांदूळ चांगले भाजून घ्या आणि नंतर त्यामध्ये पाणी टाका, म्हणजे हा भात कसा मोकळा पण होतो आणि छान लागतो खायला, म्हणजे भाजणीच्या तांदळाचा भात. नंतर त्यामध्ये आपल्याला थंडच पाणी टाकायचं, पाणी आपल्याला गरम करून टाकायचं नाही. जेवढं आपल्याला पाणी लागेल त्याप्रमाणे अंदाज पाहून तिथे पाणी टाकायचं, नाहीतर मग वाटीच्या मापाने 1 वाटीला 2 वाटी पाणी टाकायचं आणि मध्यम मिडियम आचेवर आपल्याला हा भात होऊ द्यायचा आहे. आता मी दुसऱ्या शेगडीवर भात ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि मंद आचेवर आपल्याला तो भात होणार आहे. आता एका साईडला काय ठेवलेली आहे, कढई ठेवलेली आहे.
आता भात पण होणार आहे आपल्या आणि इकडे आपली एका गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडं तूप टाकायचं आहे. आता इथे शुद्ध तूप, घरीच केलेलं तूप आहे, घरचंच तूप आहे आणि तूप घ्यायचं आपल्याला आणि तूप टाकायचं आहे. तूप गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे. काजू बदामचे जे ड्रायफ्रूट आहे ते तुपावर थोडे परतून घ्यायचे, म्हणजे आपल्याला शिऱ्यामध्ये टाकल्यानंतरही सुद्धा खूप छान लागते खायला. आता ड्रायफ्रूट झालेले आपले आणि ते आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. आता पूर्ण ड्रायफ्रूट एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं तूप टाकून परत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. अंदाज बघायचा, खूप तुपाचा आपल्याला शिरा इथे करायचा नाही आहे, पण तरीसुद्धा टेस्टी असा आज मी तुम्हाला शिरा करून दाखवणार आहे. आता 2 वाट्या इथे मी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी रवा, 2 वाट्या पाणी घ्यायचं, कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. आणि त्यामध्येच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता साखर मी 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. कोणी सारख्याला सारखंसुद्धा साखर घेतात. आणि एका साईडला उकळायला ठेवायचं, फक्त उकळायचं आपल्याला, बंद करायचं, पाक करायचा नाही आपल्याला. आणि मध्ये आपल्याला रवासुद्धा भाजायचा आहे. रवा बिलकुल आपल्याला सोडायचा नाही, तिथेच राहायचा आणि रवा आपल्याला कंटिन्यू भाजायचा आहे, मंद आचेवर भाजायचं. रवा चांगला भाजून झाला की नंतर आपल्याला साखरेचं पाणी टाकायचं आहे, जे मी आता टाकलेलं आहे, पूर्ण टाकलेलं आहे, तेवढंही पाणी आपल्याला त्यामध्ये लागणार आहे. जर समजा पाणी कमीच लागलं तर मग काय करायचं, परत गरम पाणी करून त्यामध्ये टाकायचं आणि नंतर त्यामध्ये विलायची टाकायची, ड्रायफ्रूट टाकायचे. घट्ट असा झाला की लगेच मग त्यामध्ये आपल्याला 1 चमच परत तूप टाकायचं आहे आणि परत हलवून घ्यायचं आहे. इथे आपला शिरा कंप्लीट तयार झालेला आहे. आता हा शिरा आपण पहिलेच केलेला आहे, पुऱ्या व्हायचेच आहे, म्हणून मी काय केलं, हॉटपॉटच्या डब्यामध्ये काढून ठेवला आहे. बरेच वेळा मी तशी करते, हॉटपॉटच्या डब्यामध्ये काढून घेते, म्हणजे तुमचा जेवण संपेपर्यंतसुद्धा हा शिरा गरमच्या गरमच राहतो. आता कुकर आपला थंड झाला, त्यामधले बटाटे काढायचे आहे, परंतु बटाटे हे गरमच आहे म्हणून मी चाकूच्या सहाय्याने काढत आहे. चाकू त्यामध्ये खूप असला आणि तसे त्याची साल काढत आहे. तुम्हाला ही टिप्स कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आता इथे गरमीसुद्धा फार होत आहे. आता एका साईडला आपला भातसुद्धा छान झालेला आहे. बघा, मी मुद्दाम पिवळा भात केलेला आहे, नवरात्र आहे पूर्ण आणि 9 दिवस आम्ही पिवळाच करतो, मग दसऱ्यालासुद्धा मी पिवळाच केलेला आहे. तुम्ही पांढरा करू शकता. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, मोहरी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे. मोहरी आणि जिरं पूर्ण झालं की नंतर आपला कांदा, चिरलेला कांदा त्यामध्ये टाकलेला.
2 कांदे घेतलेले आहे. कांदे आपल्याला लवकर व्हायला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये आता टमाटरही टाकून दिलेले आहे. टमाटर आणि कांदे लवकर होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे इथे आपला वेळसुद्धा वाचतो. नाहीतर तुम्ही जर मीठ जर नाही टाकाल ना तर त्यात टमाटर कांद्याला बराच वेळ लागतो. नंतर तिखट टाकायचं, हळद टाकायची आपल्याला, मसाला पावडर टाकायचं, धणे पावडर टाकायचं, जे काही जिन्नस असेल ते टाकायचं आपल्याला. आणि सगळं टाकून झाल्यानंतर बटाटे टाकायचे आपल्याला. आता इथे आपली भाजी पूर्ण झालेली आहे. आता ताटामध्ये शिरा ठेवायचा, बटाट्याची भाजी मोकळीच केलेली आहे, भात आणि मठ्ठा. आता तेल गरम झालं की लगेच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि गरम गरम आपल्याला पुऱ्या काढायच्या. पुऱ्या मात्र कधीही शेवट काढायच्या आणि नंतर आपल्याला बघा कशी टम अशी पुरे फुगलेली आहे. फक्त तुम्ही त्यामध्ये रवा टाका. रवा टाकल्यामुळे पुऱ्या छान फुगतातही आणि दुसरी गोष्ट तेलकटसुद्धा होत नाही. पूर्ण पुऱ्या आपल्या तशा टम फुगलेल्या आहे आणि ताटामध्ये ठेवत आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आणि 30 मिनिटामध्ये होणारा आज मी तुम्हाला स्वयंपाक करून दाखवला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.